येडेनिपाणी येथील अपघातात महिला ठार. अचानक घडलेल्या घटनेमुळे परिसरात हळहळ. येडेनिपाणी, तालुका वाळवा येथे दुचाकीस्वाराने धडक दिल्याने एका महिलेचा मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळ आणि कुरळप पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुमन कृष्णात पाटील, वय 55 वर्ष, या पहाटे येडेनिपाणी फाटा या बाजूला फिरायला गेल्या होत्या. परत येत असताना जिल्हा परिषद शाळेपासून अर्धा किलोमीटर अंतरावर असताना पाठीमागून आलेल्या दुचाकीस्वार अक्षय दिलीप पाटील याने जोराची धडक दिल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. इस्लामपूर येथील रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. अक्षय पाटील हा कोल्हापूर येथून कामावरून आला होता. तो घरी जात असताना ही घटना घडली. घटनेची फिर्याद दीपक शामराव पाटील यांनी कुरळप पोलिसात दिली आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अधिक तपास कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कॉन्स्टेबल अमोल माळी करत आहेत.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.